नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. तर आज आप तर मित्रांनो, आज आपण daily Uses Sentences हा घटक पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, Please speak slowly, कृपया हळू बोल. आता आपल्या शेजारी, ट्युशनमध्ये, शाळेमध्ये किंवा इतर ठिकाणी एखादी आपली मैत्रीण बसली असेल तर आपण एखादी मैत्रीण बसली असेल, ती उगाच मोठ्याने बोलत असते, मग आपण तिला काय म्हणतो? कृपया हळू बोल, कृपया हळू बोल. यासाठी इंग्रजी शब्द आहे Please speak slowly. What do you want? तुला काय हवे आहे? What do you want? तुला काय हवे आहे? आता समजा आपल्या मैत्रिणीचा बर्थडे, आपल्या भावाचा बर्थडे, आपल्या बहिणीचा बर्थडे असेल तर आपण आपण त्यांना काय विचारतो की तुला काय हवं आहे? तर काय हवं आहे यासाठी इंग्रजी वाक्य आहे what what do you want? तुला काय हवे आहे? I will try my best. मी स सर्वतोपरी प्रयत्न करेल. मी सर्वतोपरी प्रयत्न करेल. Comb comb my hair, comb my sorry comb your hair. तुझे केस विंचर. आता आपली आजी, आपला भाऊ, आपली बहीण आपल्याला काय म्हणते, कधीतरी म्हणते की तुझे केस विंचर, तर तुझे केस विंचर, किंवा आपणही म्हणतो दुसऱ्याला की तुझे केस विंचर, तर तुझे केस विंचर या या वाक्याला इंग्रजी वाक्य आहे तुझे केस विंचर या वाक्याला इंग्रजी वाक्य comb your hair. Okay. You are so sharp. तू खूप कुशाग्र आहेस किंवा तू खूप हुशा हुशार आहेस. आता आपल्या मैत्रिणीला आपण म्हणतो कधी कधी की तू खूप हुशार आहेस, तू खूप कुशाग्र आहेस, तर त्यासाठी इंग्रजी वाक्य आहे You are so sharp. It is your, हे तुझं आहे का? आपल्या मैत्रिणीला शार्पनर, इरेझर, बुक, नोटबुक किंवा अजून काही सापडलं तर ती आपल्या आपल्याजवळ येऊन काय म्हणते की हे तुझं आहे का? किंवा आपण दुसऱ्यापाशी जाऊन म्हणतो की हे तुझं आहे का? तर तुझं आहे का यासाठी इंग्रजी वाक्य आहे It is yours. हे तुझं आहे का? Nobody came. कोणीही आलं नाही. Nobody came. कोणीही आलं नाही. ओके. Don't worry. काळजी करू नको. आता एखादा एखादा व्यक्ती किंवा आपली मैत्रीण, मित्र जर का टेन्शनमध्ये असेल तर आपण त्यांना काय म्हणतो? प्लीज काळजी करू नको का किंवा काळजी करू नको. तर काळजी करू नको यासाठी इंग्रजी वाक्य आहे don't worry. Don't worry हे इंग्रजी वाक्य आहे. Shut up. आता आपल्या शेजारी एक मैत्रीण बसली असेल शाळेत किंवा इतर क कुठेही, उगाच आपल्यासोबत भांडणं उगाच आपल्यासोबत भांडणं करत असेल तर आपण तिला काय म्हणतो? गप्प बस किंवा शांत बस असं म्हणतो आपण तिला रागात. मग त्या गप्प बस किंवा शांत बस यासाठी इंग्रजी वाक्य आहे shut up. Who are you? तुम्ही कोण आहात? आपल्या आपल्या घराबाहेर एखादे गेस्ट आले असतील, आपण त्यांना ओळखत नसू तर आपण त्यांना म्हणतो तुम्ही कोण आहात. तर तुम्ही कोण आहात यासाठी इंग्रजी वाक्य आहे हु आर you. तुम्ही कोण आहात. तर याच्यामध्ये तुम्हाला काय अडचण असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.